काय विद्यार्थ्यांनो, शेकडा नफा काढायला जमत नाही? अहो अगदीच सोपं आहे. तुम्हाला जमत नाहीये ना तर तुम्ही समोर लक्ष द्या. गणितामध्ये काय सांगितलंय? 2000 रुपये खरेदी केलेली वस्तू 2400 रुपये मध्ये विकली आहे, तर शेकडा नफा किती आहे? आता शेकडा नफा काढायचा आहे म्हणजे आपल्याला काय करावं लागेल? खरेदी केलेली वस्तू किती आहे विद्यार्थ्यांनो? 2000 रुपयांना आहे आणि विकली कितीला आहे? 2400 रुपयामध्ये विकली आहे. म्हणजे त्याचा निव्वळ नफा किती झालेला आहे? त्याचा जो नफा झालेला आहे तो आहे 400 रुपये. हे तर आपल्याला कळलं आहे. साधा नफा किती आहे? साधा नफा 400 आहे. मग आता याला आपल्याला शेकडा नफामध्ये टाकायचा आहे. त्याचं एक सूत्र आहे विद्यार्थ्यांनो, शेकडा नफा बरोबर साधा नफा भागिले खरेदी किंमत गुणिले 100. आता साधा नफा किती आहे? 400 आहे, भागिले खरेदी किंमत किती आहे विद्यार्थ्यांनो? 2000 रुपये आहे, गुणिले 100. झालं, खूप सोपं आहे. काटछाट करून घ्या. हे 2 0 गेले, हे 2 0 गेले, 20 एका 20, 20 दोन्ही 40, हा 0 जसाच्या तसा राहिला. म्हणजे त्याला किती नफा झालेला आहे? 20%.